कर्व्यांबद्दल र. पु. परांजपे यांनी लिहिले आहे, सामान्य माणसांच्या मानाने त्यांची बुद्धी पुष्कळच तीव्र होती, परंतु नुसत्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांच्या हातून जे कार्य घडले ते खचित घडले नसते. बुद्धीपेक्षाही जास्त मौल्यवान असे ध्येयनिष्ठा, चिकाटी, साधेपणा, निर्दोष चारित्र्य, निस्वार्थीपणा, पैशांच्या व्यवहारातील चोखपणा व सर्वांशी मिळून मिसळून व त्यास न दुखावता त्यांच्याकडून काम करून घेण्याची हातोटी हे गुण त्यांच्यामध्ये अतिमोठ्या प्रमाणात होते व त्यामुळेच त्यांच्या हातून एवढे मोठे कार्य घडले. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील मुरुड हे कर्वे यांचे गाव. धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 रोजी तत्कालीन प्रथेप्रमाणे जवळच असलेल्या त्यांच्या आजोळी शेरवली या गावी झाला. गरिबी तर पाचवीलाच पुजलेली होती. कोकणात जन्मलेल्या असंख्य महत्वाकांक्षी मुलांप्रमाणेच धोंडू तेथे मिळेल ते शिक्षण घेऊन मुंबईला आला. त्याचे पुढील शिक्षण रॉबर्ट मनी हायस्कूल आणि एल्फिन्स्टन महाविद्यालयात झाले. 1884 मध्ये ते गणित विषय घेऊन मुंबई विद्यापीठाची BA परीक्षा उत्तीर्ण झाले. पदवीधर झाल्यावर सरकारी किंवा खाजगी कंपनीच्या नोकरीत न शिरता त्यांनी शिक्षक व्हायचे ठरविले. ते मराठा हायस्कूलमध्ये शिक्षक बनले. मुंबईमध्ये नरहर जोशी या मित्राचा त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी खूप फायदा झाला. बालपणापासून त्यांची सामाजिक जाणीव खूप तीव्र होती. पैसे कमवायला लागल्यापासून त्यांनी रुपयातील 1 पै म्हणजेच 1% धर्मदाय किंवा सामाजिक कार्यासाठी खर्च करायचा नेम सुरू केला होता. पुढे त्यात वाढ करून 5% असे प्रमाण केले आणि नंतरच्या काळात तर जरुरीपुरते स्वतःला ठेवून इतर सर्व ते दान करून टाकीत असत. त्या काळी विधवा विवाहाला समाजाची मान्यता नव्हती.
एवढंच नव्हे तर बालविधवा किंवा विधवांना अमानुष रूढी आणि प्रथांचा सामना करावा लागत असे. ते पाहून कर्वे यांचे मन विदीर्ण होत असे. वैचारिक मतभेदांमुळे बाळ गंगाधर टिळक बाहेर पडले होते. त्यामुळे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्गसन महाविद्यालयात एका गणिताच्या अध्यापकाची गरज होती. गोपाळकृष्ण गोखले एल्फिन्स्टन महाविद्यालयात कर्व्यांचे सहअध्यायी होते. त्यांना कर्वे यांचे गणितावरील प्रभुत्व माहीत होते. त्यामुळे त्यांनी कर्वे यांना फर्गसनमध्ये गणिताचे अध्यापक म्हणून बोलावले. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयात निमंत्रणाने अध्यापकाची जागा दिली जाणे हा मोठा सन्मान होता. नोव्हेंबर 1891मध्ये ते फर्गसन महाविद्यालयात गणिताचे अध्यापक म्हणून रुजू झाले. त्यावेळच्या सामाजिक रीतिरिवाजानुसार कर्व्यांचे वयाच्या 15व्या वर्षी लग्न झाले होते. पण दुर्दैवाने त्यांची पत्नी राधाबाई यांचे 1891मध्ये निधन झाले. विचाराने पुरोगामी बनलेल्या कर्वेंनी दुसरा विवाह विधवेशीच करायचा असा निश्चय केला व त्यानुसार नरहरची बालविधवा बहीण गोदूबाई हिच्याशी 1893मध्ये दुसरा विवाह केला. त्यामुळे त्यांना सामाजिक बहिष्काराचा सामना करावा लागला. खूप मनस्ताप झाला, पण ते परिस्थितीला शरण गेले नाहीत. उलट त्यांनी 1893मध्ये इतर पुरोगामी विचारसरणीच्या लोकांच्या सहाय्याने विधवा विवाह संघ ही संस्था स्थापन करून आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात केली. विधवा विवाह हा विषय धर्माशी निगडित असल्यामुळे त्याबाबत लोकजागृती ही एक सावकाश चालणारी प्रक्रिया होती. त्यापेक्षा विधवांना शिक्षण देऊन स्वावलंबी बनविणे हा विषय समाजाच्या गळी उतरविणे तुलनेने सोपे आहे असे त्यांचे मत बनले. तत्पूर्वी मुलींच्या शिक्षणासाठी मुंबईमध्ये जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांनी आणि पुण्यात ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी प्रयत्न चालविले होते.
कर्वे यांनी जून 1896 मध्ये विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. पाहता पाहता त्या छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. बऱ्याच संकटातून आणि अडचणीतून मार्ग काढत कर्वेंनी समविचारी लोकांच्या मदतीने कार्यविस्तार केला.
बंधू भगिनीनो आणि जुन्या नव्या विद्यार्थिनीनो, आतापर्यंतच्या भाषणात मजबद्दल जे गौरवाचे उद्गार काढण्यात आले ते मजवरील प्रेमाचे द्योतक होत यात शंका नाही. मात्र मी त्यांना कितपत योग्य आहे याबद्दल मला बरीच शंका आहे. आश्रम व इतर संस्थांना जे स्वरूप आलेलं आहे त्याला माझ्या सहकार्यांचे श्रम कारण झालेले आहेत. मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून माझं नाव प्रामुख्याने पुढं आलेलं आहे एवढंच. मी तरी आजचा दिवस आश्रमरूपी मोठ्या कुटुंबाचा वाढदिवस आहे असं समजतो. माझ्या 71व्या वाढदिवशी येथे बराच मोठा समाज जमला होता. त्यानंतर 10 वर्षांनी आज हा सुदिन उगवला आहे व हा एवढा मोठा समाज आश्रमाचे अभीष्ट चिंतन करण्यासाठी जमला आहे. ह्या 10 वर्षात आश्रमात बऱ्याच नवीन सोयी झाल्या आहेत. कितीतरी आश्रमकन्या दूरदूरचा खर्चाचा व त्रासाचा प्रवास करून आपल्या मातेच्या दर्शनासाठी आल्या आहेत. त्यांना या नवीन गोष्टी पाहून आनंद झाला असेल. आपणा सर्वांच्या भेटीचा लाभ मला झाला याबद्दल मला कितीतरी आनंद होत आहे. आश्रमाकडून होणारी लोकसेवा हे आपल्या सर्वांच्या सहानुभूतीचे व मदतीचे फल आहे. आपणा सर्वांचा आश्रम फार ऋणी आहे. आश्रमावर आपण असाच लोभ असू द्यावा व आपण आश्रमाला सदैव आपल्या ऋणात ठेवावं आणि लोकसेवेच्या रूपाने ते ऋण आश्रमाने फेडीत राहावं एवढीच इच्छा प्रदर्शित करावीशी वाटते. माझ्या सन्मानाबद्दल मी आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून पुरे करतो.
जपानमधील महिला विद्यापीठांच्या धर्तीवर त्यांनी भारतात पहिल्या महिला विद्यापीठाची 1916 मध्ये स्थापना केली. पुढे नंतर मुंबईचे दानशूर सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ देणगी दिली आणि त्याचे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणजेच SNDT महिला विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले.
अनेक विद्यापीठांनी कर्वे यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. 1955मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण पुरस्कार दिला आणि सर्व सन्मानांचा कळस म्हणजे 1958मध्ये भारत सरकारने आपला सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देऊन त्यांना गौरविले.
वयाच्या 105व्या वर्षी 9 नोव्हेंबर 1962 रोजी पहाटे त्यांनी या जगाचा निरोप घेतला. कोकणातील एका छोट्या खेड्यात गरीब आईवडिलांच्या घरी जन्मलेल्या कर्वेंनी अंगीकारलेल्या कार्याचा चिकाटीने पाठपुरावा करून उत्तुंग यश मिळविले. कृतिशील समाजकार्याचा पर्वत उभा केला. ध्येयवाद आणि अखंड परिश्रम यांचे ते आदर्श उदाहरण होते. एवढे अवाढव्य कार्य करूनही ते सदैव नम्रच राहिले. राममोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, न्यायमूर्ती रानडे, विष्णुशास्त्री पंडित यांच्यासारख्या आद्य समाजसुधारकांनी समाजसुधारणेची जी भव्य मशाल हाती धरली तिच्याच मदतीने मी माझी छोटी दिवटी पेटवून घेतली आहे असे ते म्हणत असत. हा त्यांचा विनय होता. MaharishiKarve स्त्री शिक्षण संस्था आणि SNDT महिला विद्यापीठ समाजाला कर्वेंच्या कार्याची सदैव आठवण करून देत राहतील.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.